मी विठ्ठलराव मरापे, All India Adivasi Employees Federation, Maharashtra राज्य जनरल सेक्रेटरी. आज अमरावती येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सर्व आदिवासी समाज बांधव दिनांक 30 सप्टेंबर 2025ला भाकर मोर्चाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा जात आणि धनगर जात आदिवासीमध्ये येऊ पाहत आहे, परंतु महाराष्ट्र राज्यातील आदिवासींच्या आरक्षण सूचीमध्ये कोणत्याही जातीला समावेश करताना प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियातून पूर्ण <clears throat> पार केल्याशिवाय महाराष्ट्र सरकार कुठल्याही जातीला आदिवासीमध्ये समावेश करू शकत नाही. बंजारा जातीच्या लोकांना आदिवासींच्या, खऱ्या आदिवासींच्या शासकीय नोकऱ्या आणि राजकीय <clears throat> निवडणुकीमध्ये सहभाग घेण्यासाठी ते सक्रिय सहभाग घेत आहेत. बंजारा जात एक धनाढ्य जात आहे. त्या जातीला स्वतंत्रपणे NTमध्ये आरक्षण देण्यात येत आहे. परंतु या NT जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन जवळपास 15-16 <clears throat> आमदार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिले ते एकसारखे पत्र आहे, म्हणजे हे कटकारस्थान आहे हे सिद्ध होते. जेव्हा केव्हा महाराष्ट्र सरकार अशा एक प्रकारचे पत्र स्वीकारत असेल तर त्यांच्या विरोधात अनुसूचित जमाती जाती ॲट्रॉसिटी ॲक्ट खरं पाहिलं तर नमूद करायला पाहिजे. वास्तविक पाहता हा गुन्हा आहे. जाणून बुजून महाराष्ट्र राज्यातील जो सलोखा आहे तो सलोखा बिघडवण्याचा हा प्रकार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा जातीला कुठल्याही प्रकारचा आपल्याला अनुसूचित जमातीमध्ये घेता येत नाही. हैदराबाद गॅजेटचा जो आधार घेत आहे तो हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा बंजारा जातीला <clears throat> अनुसूचित जातीमध्ये घेतलेलं नाही आहे. ते जबरदस्तीने तिथल्या तत्कालीन सरकारने त्यांना आदिवासीमध्ये आरक्षण देत आहे, परंतु त्यांचे एक <clears throat> writ petition माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये मोठमोठे आंदोलन होत आहेत. आम्ही सुद्धा अमरावतीला 30 तारखेला मोठा जनआंदोलन करणार आहोत. यवतमाळमध्ये सुद्धा 10 ऑक्टोबरला होणार आहे. पांढरकवडा, किनवट विविध ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आम्ही जो पत्रकार परिषद घेत आहोत त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जवळपास अमरावतीला जवळजवळ 10,000च्या वर आमचे आदिवासी बांधव या महामोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केलं आहे.
जय आदिवासी मित्रांनो, आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकच की गेल्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बांधवांनी आरक्षणाची मागणी केली आणि या आरक्षणाच्या मागणीनुसार हैदराबाद गॅजेट लागू करण्यात यावे अशी त्याची मागणी होती. त्या हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना आता जवळपास काही लोकांना OBC certificate मिळत आहे मराठा समाजात, परंतु त्याचा अनुषंग घेऊन, त्यांचा संदर्भ घेऊन बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, त्याच्यामधल्या काही जाती असेल, त्या आदिवासींचं आरक्षणसुद्धा त्याच्यामध्ये मागत आहे. अनुसूचित जमातीमध्ये आम्ही या हैदराबाद गॅजेटमध्ये मोडतो असा त्यांचा उद्देश असून असा त्यांचा संदर्भ दाखवून ते आदिवासींचं आरक्षण मागत आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या आरक्षणासाठी त्यांचे मोर्चे, आंदोलने, उपोषणे सुरू आहेत. त्यामुळे हैदराबाद गॅजेटमध्ये आदिवासी ते नाहीत आणि त्यांनी ज्या पद्धतीने इथल्या सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, त्या सरकारवर दबाव टाकून 45 आमदार असतील त्यांनी पत्र दिलं, परंतु हे बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा त्या जाती असेल, आदिवासीचे ते कोणतेही निकष पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे वारंवार ते आदिवासींना डावलण्याचा प्रयत्न करतात, आदिवासीवर घात करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याच विरोधात येणाऱ्या 30/9/2025ला मंगळवारी अमरावती येथे जन आक्रोश भाकर मोर्चाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये अमरावती जिल्ह्यातील यवतमाळ, वाशिम, अकोला या संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासींनी सहभागी व्हावे, जेणेकरून आदिवासीमध्ये घुसखोरी करणाऱ्या या जातींविरोधात आपल्याला लढायला बरं होईल. कारण की वारंवार आपण पाहतो की जो कोणी येते तो आदिवासीचं आरक्षण मागते. अगोदरच आमचं 60%मधलं 5% आरक्षण या बोगस लोकांनी खोटे सर्टिफिकेट मिळवले आहे. विविध मागण्यांसाठी आदिवासींचा भाकर मोर्चा हा विभागीय आयुक्त कार्यालयावर निघणार आहे. त्यामुळे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने ठीक 10 वाजता गाडगेबाबा महाराज मंदिराजवळ सर्वांनी उपस्थित राहावे आणि आपण एकजूट आहो, एक शक्ती आहो असा संदेश, असा नारा देत सर्वांनी उपस्थित व्हावे, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
सर्वांना जय सेवा, जय आदिवासी. महाराष्ट्रामधली एकंदर आरक्षणाच्या संदर्भातली जी परिस्थिती आहे, या मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने हैदराबाद गॅझेट महाराष्ट्र शासनाने लागू केलं, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजामध्ये जवळपास 82-83 जाती ज्या आहेत या येऊ घातलेल्या आहेत आणि याला खतपाणी देण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. आमची आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राज्यामध्ये असलेल्या शासनाला आणि ज्या जाती आदिवासीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांना सुद्धा आमचा इशारा आहे की भारतीय संविधानाने एक चौकट बांधून दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 1988ला एक कायदा बनला की ज्याच्यामध्ये अनुसूचित जमाती मध्ये कोणत्याही जातीचा समावेश करायचा असेल, त्यासाठी ट्रायबल ॲडवायझरी कमिटी आहे आणि त्या ट्रायबल ॲडवायझरी कमिटीच्या समोर गेल्यानंतर तिथून ती प्रोसेस सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत आपल्याला ती फॉलो करावी लागते. परंतु या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्राच्या विधानभवनातील काही सन्माननीय आमदार, जवळपास 40-44 आमदारांनी बंजारा समाजाला आणि अन्य जातींना सुद्धा अजून खत पाणी देण्याचं काम केलेलं आहे की आम्ही तुम्हाला समर्थन करतो की याच्यामध्ये आदिवासीमध्ये या जातीचा समावेश करा. माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना सुद्धा विचारणं आहे की तुम्ही कायदेमंडळाचे सदस्य आहात, सर्वसामान्य माणसं नाही आहात. आणि ज्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा कायदा बनतो, ज्या कायदेमंडळाचे तुम्ही सदस्य आहात, तुमच्यासारखे माणसं जर काही जातींना अशा पद्धतीचे खोटे आश्वासनं देत असतील, तर खरंच आपण काम योग्य करत आहोत? आणि म्हणून या मोर्चाच्या येत्या 30 तारखेला, 30 सप्टेंबरला अमरावती शहरातून संत गाडगेबाबा यांना प्रणाम करून, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव हे विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचणार आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला शासनाला सांगायचं आहे, या ज्या जाती आदिवासीमध्ये येऊ पाहत आहेत त्यांना सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही काही आमदार लोकांच्या खोट्या प्रलोभनांना, कारण आपण एका राज्यामध्ये राहतो, आपल्याला गुण्या गोविंदानं नांदायचं आहे आणि या देशाची चौकट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका एका योग्य पद्धतीने बांधलेली आहे. आणि म्हणून आपल्याला जर आदिवासीमध्ये यायचं असेल किंवा आपल्या मागण्या असतील तर गॅझेट नाही, देशाच्या संविधानाने चौकट बांधून दिली आहे, त्या चौकटीचा वापर तुम्ही करा ना. आणि जवळपास महाराष्ट्र शासनाने बरेचदा, जवळपास तीनदा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असे प्रस्ताव पाठवले होते आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनानुसार जे प्रस्ताव वारंवार यांचे गेले, ते पुन्हा पुन्हा जवळपास तीनदा हे प्रस्ताव नाकारण्यात आले. आणि म्हणून आमची मागणी आहे की राज्यामधले असलेली सर्व समाजाची जी जातीय शांतता आहे ही भंग पावणार नाही, कुठं सलोख्याला धक्का पोहोचणार नाही, असे कृत्य या कायदेमंडळातील आमदारांनी करू नये, खोटे आश्वासनं देऊ नये. आणि म्हणून सर्वांना आमचा इशारा आहे की आदिवासीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावू देणार नाही आणि जे आमदार किंवा जे मंत्री अशा पद्धतीचे खोटे आश्वासनं देतील त्यांना येत्या काही दिवसामध्ये आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी ट्रायबल फोरमचा जिल्हाध्यक्ष दिनेश टेकाम आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या 30 सप्टेंबरला विभागीय आयुक्त कार्यालयावर लाखोच्या संख्येने पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचण्यासाठी 11 वाजता आपलं वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांच्या समाधीजवळ उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
जय सेवा, जय जोहार. मी हेमराज राऊत, आदिवासी हलबा हलबी समाज संघटनेचा विभागीय अध्यक्ष या नात्याने आज मराठी पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेचा उद्देश की जे आदिवासीमध्ये जबरदस्ती येऊ पाहत आहेत आणि या पुढेही या 83 जातीचा शिरकाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी हा भव्य मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चामध्ये विविध संघटनांनी भाग घेतलेला आहे. त्या सर्व संघटनांना आणि बंधू भगिनींनी या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. मोर्चा दिनांक 23, 30, 30/9/2025 रोजी संत गाडगे महाराज मंदिराजवळून निघत आहे आणि संत गाडगेबाबा मंदिरापासून ते उपायुक्त कार्यालयापर्यंत नेण्यात येईल. तिथे सर्व समाज संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात येईल. तरी सर्व समाज बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं हीच विनंती. धन्यवाद.
2025 रोजी मंगळवारला आदिवासी समाजाचा जन आक्रोश भाकर मोर्चा गाडगेनगर परिसरातून गाडगे महाराज मंदिराच्या समोरून निघणार आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांनी मोर्चाकरता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही माझी कळकळीची विनंती. आपला मोर्चा गाडगेनगर मंदिरापासून रुरल इन्स्टिट्यूटपर्यंत, रुरल इन्स्टिट्यूट ते इरविन चौकापर्यंत, इरविन चौकापासून कन्याशाळेपर्यंत, कन्याशाळेपासून तर आयुक्त कार्यालयापर्यंत निघणार आहे. तरी सर्व बांधवांना माझी विनंती की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती.